मिरजेत मंगलमुखी किन्नर समाजातर्फे मिरा साहेब दर्गा येथे गलेप अर्पण, मिरवणुकीत नाचून आनंद साजरा. गेली एकोणतीस वर्षाची परंपरा अखंड. महाराष्ट्र, गोवा व इतर राज्यातील किन्नर समाज गलेप सोहळ्याला हजेर. ख्वाजा वस्ती येथील मंगलमुखी किन्नर समाजातर्फे मिरासाहेब दर्गा येथे गलेप अर्पण करून देशात एकता, अखंडता, सुखशांती अबाधित राहो, वंध्यत्व असलेल्या कुटुंबांना मुलबाळांचे सुख लाभो अशी मिरासाहेब चरणी प्रार्थना करून आशीर्वाद घेतला. या गलेपची ख्वाजा बस्ती येथून रथामध्ये वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली होती. साजशृंगार केलेल्या किन्नर समाजाने मिरवणुकीत नाचून आनंद व्यक्त केला. हजरत शमना मीरा साहेब यांच्या उरूसमध्ये गेले एकोणसत्तर वर्षाचे गलेप अर्पण करण्याची परंपरा मंगलमुखी किन्नर समाजाने अखंड जपली आहे. उरूस निमित्त गलेप अर्पण विधी सोहळ्याला संपूर्ण महाराष्ट्र, गोवा, हैदराबाद येथून मंगलमुखी किन्नर समुदाय मिरज ख्वाजा वस्ती येथे हजर असतो. या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये देवीचा रथोत्सव, नवरात्र, त्याचसोबत हजरत ख्वाजा शमना मिराज साहेब यांच्या गलेप अर्पण सोहळाही त्याच उत्साहाने किन सर्व किन्नर समाज साजरा करतो. आज गलेप अर्पण सोहळ्याला किन्नर समाजाच्या प्रमुख अध्यक्ष रंजिता नायक पुणे, मनीषा पुणेकर किन्नर समाज यांच्यासह युवा नेते नितेशदादा कांबळे, एन के बॉईज कार्यकर्ते किन्नर समाज उपस्थित होता. याबाबत अधिक माहिती मनीषा पुणेकर यांनी दिली आहे.
नमस्कार, मी मनीषा पुणेकर. गेल्या एकोणसत्तर वर्षापूर्वी एकोणसत्तर वर्षापासून आमच्या ह्या मंगलमुखी किन्नर समाजातर्फे ख्वाजा शमना मीराला गलफ अर्पण करण्यात येतो. हे मिरज शहरातील ग्राम दैवत असल्यामुळे आमच्या मंगलमुखी किन्नर समाजातर्फे एकोणसत्तर वर्षापूर्वीपासूनची ही परंपरा आम्ही आजपर्यंत जपलेली आहे. आणि ह्या गलेफसाठी वेगवेगळ्या शहरातून, विविध शहरातून, कर्नाटक राज्यातून, गोव्यातून, धुळे, मालेगाव, नाशिक, दिल्ली, मुंबई, पंजाबवरनं, हैदराबादवरनं, प्रत्येक ठिकाणाहून इथून मंगलमुखी किन्नर समाज एकत्रित येऊन मिरजमधील ह्या ख्वाजा शमना मीराला आमच्या ह्या मंगलमुखी किन्नर समाजातर्फे दरवर्षी गलेफ अर्पण करतात.
हैदराबाद,
आणि तसेच श्रावण महिन्यामध्ये देवीचा रथोत्सव ही केला जातो. हे सर्व आम्ही आमचे हे अन्नदाता आहेत त्यांच्या सर्व पैशातून, त्यांच्या देणगीतून करतो. आणि ह्या गावातील सर्व धर्म समभाव हा एकतेचा आम्ही सर्व किन्नर समाज पालन करतो.
सर्वधर्म आम्ही गणपती बसवतो.
मी सर्व सर्व व्यवस्थित आम्ही एकत्रित येऊन सर्व धर्माचे कार्य आम्ही करत असतो. आणि आमचा हा एकच उद्देश आहे, ह्या गावातील जनता सर्व जात धर्म आम्ही न काही पाळता सर्व जातीला आशीर्वाद करणे हाच देवाने आम्हाला धर्म दिलेला आहे. त्या धर्माचं आम्ही फक्त पालन करत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Miraj.